नमस्कार मित्रांनो. इंग्रजी ही एक आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि आजकाल सर्व क्षेत्रामध्ये इंग्रजीचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो आणि त्यामुळे आपण आपल्या मुलांना इंग्रजी वाचायला कसे जमेल, इंग्रजी लिहायला कसे जमेल, इंग्रजी कशी बोलतील आपली मुलं या दृष्टीने प्रयत्न करत असतो. आता तर इयत्ता पहिलीपासून आपण आपल्या मुलांना इंग्रजी शिकवतोच, पण त्याचबरोबर आपण घरी सुद्धा आपल्या मुलांना इंग्रजी शिकवत असतो. परंतु मित्रांनो, इंग्रजी शिकवत असताना बऱ्याचदा आपल्यासमोर एक प्रश्न उभा राहतो की नेमकं सुरुवात कशी करायची, कुठून करायची, कशा प्रकारे घ्यायचं, काय शिकवायचं आणि या गोष्टीमुळं आपलं इंग्रजी शिकवताना थोड्याशा त्रुटी राहतात. तर मित्रांनो, याच गोष्टींची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मी तुम्हाला इंग्रजी शिकवण्याच्या 8 पायऱ्या सांगणार आहे, ज्या पायऱ्यानिहाय जर तुम्ही आपल्या मुलांना इंग्रजी शिकवलात तर निश्चितपणे मुलं व्यवस्थितरित्या इंग्रजी वाचायला शिकतील आणि अगदी व्यवस्थितरित्या इंग्रजी लिहितील सुद्धा. त्यामुळं आजचा व्हिडिओ आपल्या मुलांना इंग्रजी शिकवण्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. आणि आजच्या ज्या काही 8 पायऱ्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या पायऱ्या तुम्हाला कशा वाटतात आणि एकंदरीत व्हिडिओ कसा वाटतो ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये तुम्ही लिहा. चला तर मित्रांनो, पहिल्यांदाच जर चॅनलला व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इंग्रजी शिकण्याच्या 8 पायऱ्या कोणत्या आहेत त्या आपण इथे बघूया. तर मित्रांनो, इंग्रजी शिकवताना आपली पहिली पायरी आहे ती म्हणजे स्वर आणि व्यंजनांचे आवाज. तर मित्रांनो, यापूर्वीचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघितला असेलच की आपण मुलांना ABCD असं शिकवतो, परंतु प्रत्यक्षात इंग्रजीमध्ये जी आपण अक्षरे वापरतो त्यांचं वाचन मात्र वेगळ्या पद्धतीने केलं जातं. म्हणजे बी असेल तर त्याला बी नाही म्हणत आपण, तर त्याचं वाचन करताना आपण ते ब असं उच्चारतो. पी असेल तर त्याचा उच्चार आपण प असं करतो. त्यामुळे आपण सुरुवातीलाच मुलांना इंग्रजी शिकवत असताना ABCD जी काही मुळाक्षरे आहेत ती शिकवत असताना आपण त्यांच्या आवाजानुसार, उच्चारानुसार जर शिकवली तर ही म्हणजे जी पहिली बेसिक स्टेप आहे ती मुलांची चांगली होते. म्हणजेच ए चा आवाज ॲ, बी चा आवाज ब होतो, एम चा आवाज म होतो, एल चा आवाज ल होतो, पी चा आवाज प होतो आणि हेच आवाज आपण इंग्रजी वाचनामध्ये, बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये वापरत असतो. म्हणजे पॅन हा शब्द असेल तर आपण PAN pan म्हणतो, बरोबर ना? परंतु प्रत्यक्षात जर बघितलं तर पी चा उच्चार आपण प करतो, ए चा उच्चार आपण ॲ करतो आणि एन चा उच्चार आपण न करतो आणि त्या उच्चारानुसार तो शब्द पॅन असा तयार होतो, बरोबर ना? पण सुरुवातीला जर आपण असं शिकवलं की हे पी आहे, हे क्यू आहे, हे आर आहे, तर मुलांचा उच्चार म्हणजे ह्या इंग्रजी अक्षराचं नाव आणि त्याचा उच्चार याच्यामध्ये मुलं गोंधळतात. कारण आपण म्हणतो की अरे हे तर आर आहे, पण उच्चार करताना आपण र उच्चार करतो. त्यामुळे पहिली पायरी आहे की आपल्या मुलांना आपण स्वर आणि व्यंजनांचे आवाज हे त्यांच्या आवाजानुसार शिकवा आणि एक आठवड्याभरामध्ये ही सर्वच्या सर्व 26 अक्षरं मुलांकडून चांगली तयारीची करून घ्या. आता याच्यानंतर ही पहिली पायरी झाल्यानंतर दुसरी पायरी आपण या ठिकाणी बघूया. मित्रांनो, आपल्या मुलांना पहिल्या पायरीनुसार आपण A to Z या सर्व अक्षरांचे आवाज शिकवल्यानंतर, त्यांचा सराव दिल्यानंतर आपण आपल्या मुलांना तीन अक्षरी छोटे छोटे जे CVC शब्द आहेत, आता CVC म्हणजे कॉन्सोनंट्स, ओवेल्स आणि कॉन्सोनंट्स, म्हणजे व्यंजन, स्वर आणि व्यंजन असे असलेले किंवा स्वर आणि व्यंजन असे असलेले शब्द जे आहेत, दोन अक्षरी, तीन अक्षरी, अशा शब्दांचा आपण या ठिकाणी सराव द्यायचा आहे. साधे साधे सिंपल शब्द असतात. आता या ठिकाणी मी ए चा उच्चार ॲ असणारे सगळे शब्द बरेचसे लिहिलेले आहेत बघा. इथं ऍट होतं, पॅट होतं. तर हे वाचनाचा सराव द्यायचा आणि वाचताना देखील आपण कसा सराव घ्यायचा आहे तर त्याच्या फोनिक्स नुसार, म्हणजे म ॲ ड, मॅड, म्हणजे एम चा उच्चार म होतो, ए चा उच्चार ॲ होतो, डी चा उच्चार ड होतो, मॅड, बरोबर ना. तर अशा पद्धतीनं आपण मुलांना या तीन अक्षरी शब्दांचा सराव द्यायचा आहे. इथे बघा हे ए चे सगळे शब्द आपल्याला पाहायला मिळतात, त्याचबरोबर ई चे शब्द आहेत, आय चे आहेत, ओ चे आहेत, यू चे आहेत, असे सगळेच्या सगळे शब्द आपण काढायचे जे तीन अक्षरी छोटे छोटे आहेत आणि या छोट्या छोट्या शब्दांचा आपण सराव आपल्या मुलांना द्यायचा आहे. आणि ही आपली पायरी क्रमांक 2 असणार आहे. 8 दिवस म्हणजे आठवडाभरमध्ये आपण ही दुसरी पायरी घ्यायची आहे. दररोज जरी एक अक्षर घेतलं म्हणजे एक दिवस ए चा आवाज ॲ चे शब्द घ्यायचे, दुसऱ्या दिवशी ई, तिसऱ्या दिवशी आय, मग ओ, मग यू आणि मग उरलेले 2 दिवस आपण सरावासाठी घ्यायचे. अशा पद्धतीने जर आपण घेतले तर हे साधे साधे सिंपल शब्द मुलं हे दुसऱ्या आठवड्यामध्ये नक्कीच वाचायला शिकतील. मित्रांनो, इंग्रजी वाचन लेखन शिकण्याची तिसरी पायरी आहे ती म्हणजे आपण आपल्या मुलांना Blends शिकवणे. बघा, आपल्या मुलांना आता A to Z सर्व अक्षरांची ओळख झाली. साधे साधे 3 अक्षरी, 2 अक्षरी, 4 अक्षरी जे शब्द आहेत ते आपली मुलं आता वाचायला निश्चितपणे शिकलेली असतील, त्यांना ओळख झालेली आहे. आणि मग आपण तिसऱ्या आठवड्यामध्ये मुलांना Blends शिकवायला सुरू करायचे. ब्लेंड म्हणजे जेव्हा 2 अक्षरे एकत्र येतात तेव्हा एक नवीन अक्षर तयार होतं आणि त्याचा उच्चार वेगळा बनतो, ती अक्षरे. जसं सी आणि एच आले की च बनतं, SH श झालं, BL ब्ल झालं, CL क्ल झालं. तर या अक्षरांचा, ही सगळी अक्षरं मी इथे Blends लिहिलेली आहेत बघा, तर यांचा आपल्या मुलांना सराव द्यायचा आणि त्याच्याशी रिलेटेड असलेली अक्षरं जे शब्द जे आहेत त्या शब्दांचं वाचन आपण मुलांकडून करून घ्यायचं आहे. म्हणजे CH चे असेल तर CHIN chin, CHALK chalk, CHEST chest, बरोबर ना. तर असे जे काही शब्द आहेत, SHUT shut, SHIT sheet, SHOT shot, असे सिंपल सिंपल शब्द आपण शोधायचे. आणि जिथे जिथे हे Blends आहेत, हे जवळपास सर्व Blends या ठिकाणी मी लिहिले आहेत, या ब्लेंड्सचा आपल्या मुलांना या तिसऱ्या आठवड्यामध्ये सराव द्यायचा. म्हणजे Blends असलेली जी काही शब्द आहेत ती मुलांना निश्चितपणे वाचायला येतील, जमतील. चला, तर ही पायरी तिसरी आहे, ज्या पायरीमध्ये या आठवड्यामध्ये तिसऱ्या आठवड्यात आपण Blends आपल्या मुलांना शिकवायचे आहेत. यानंतर मित्रांनो पायरी क्रमांक 4 म्हणजे चौथा आठवडा, तो चौथा आठवडा द्यायचा आहे तो म्हणजे ई ने शेवट होणारे शब्द. आता बघा, तुम्ही म्हणाल की फक्त ई ने शेवट होणारे का, कारण बरेचसे शब्द आहेत ज्या शब्दांच्या शेवटी आपल्याला ई पाहायला मिळतो, खूप सारे शब्द आहेत. त्यामुळं ई ने शेवट होणाऱ्या शब्दांचा सराव देणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो ई चा आवाज ए होतो, पहिला बेसिक आवाज आपण शिकवलेला आहे मुलांना, त्यामुळे मुलं उच्चार करताना सुद्धा एच असा करतात. आता समजा इथे एक मी शब्द लिहितो बघा, GAME, बरोबर ना? तर मुलं उच्चार करताना आपण जे पहिल्या पायरी शिकवले त्याच्यानुसार म्हणणार की GA गॅ, ME मे, गॅमे. याचा उच्चार मुलं म्हणणार की चला हा शब्द सर गॅमे आहे, बरोबर? परंतु हे गॅमे नसून हे आहे गेम. तर ई ज्या ज्या वेळी शेवटी येतं एखाद्या शब्दाच्या, इंग्रजी शब्दाच्या, त्यावेळी त्याचा उच्चार केला जात नाही, ते सायलेंट होतं. हे इथं मुलांना आपण समजून द्यायचं आहे. आणि ज्यावेळी ई शेवटी होतं त्यावेळी त्याच्या अगोदर, म्हणजे त्याच्या अगोदराच्या अक्षराचा जो स्वर असतो, जसा इथं ए आहे, तर त्याचा उच्चार हा त्याच्या आवाजानुसारच घ्यायचा असतो. म्हणजे इथं ए चा उच्चार ॲ करायचा नाही, तर इथं ए चा उच्चार एच करायचा. ई असेल तर ई चा उच्चार ईच करायचा. आय असेल आय चा उच्चार आयच करायचा. ओ असेल ओ चा उच्चार ओच करायचा आणि यू चा उच्चार यूच करायचा. केव्हा? ज्यावेळी A E, E E, I E, O E, U E अशी जोडी शब्दामध्ये असते. आता मी काही शब्द दाखवतो बघा. या ठिकाणी बघा ई ई, इथं मी एच घेतो, इथं आर घेतो. Here, here, ही, इथं ईचा उच्चार हा ईच केला मी, बरोबर? इथे बघा KITE kite, I I क I kite, touch म्हटलं, ईचा उच्चार मी केलाच नाही. इथं बघा HOLE hole, HO हो, ओ, ओ चा उच्चार ओच केला मी, HOLE hole, ल शेवटी लच बोललो, ईचा उच्चार केलाच नाही. आणि शेवटी बघा क्यूट, क्यू, क, सी चा उच्चार क, यू चा उच्चार यू, क्यू, क्यू आणि ट, ई चा उच्चार मी करतच नाही. म्हणजे ज्यावेळी ई हे शेवटी येतं ते सायलेंट होतं. हे मुलांना आपण समजून सांगायचं या चौथ्या आठवड्यामध्ये. आणि असे सगळे शब्द शोधून काढायचे जिथं शेवटी ई येतं आणि त्याच्या एक अक्षर अगोदर कुठला तरी स्वर येतो, तर तो जो स्वर असेल त्या स्वराचा आवाज त्याचं जे नाव आहे त्याच्यानुसारच होतं. म्हणजे ए चा आवाज एच होणार, ई चा आवाज ईच म्हणायचं, आय ला आयच कर म्हणायचं, ओ ला ओच आणि यू ला यू. तर अशा पद्धतीनं या चौथ्या आठवड्यामध्ये आपण ई ने शेवट होणारे शब्द घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर आधीच्या 3 आठवड्यामध्ये जे काही शिकलोय त्याचा जरी सराव आपण याच्यामध्ये घेतला तर तो होणारच आहे, कारण काही Blends वाले शब्द असणार आहेत, त्याचबरोबर प्रत्येक मुळाक्षर वेगवेगळे आहेत त्याच्यानुसारचे शब्द असणार आहेत, 3 अक्षरी शब्द असणार आहेत, म्हणजे असे बरेचसे शब्द असणार आहेत. म्हणजे आपोआप त्या पहिल्या 3 पायरींचा सराव या चौथ्या आठवड्यामध्ये होणारच आहे. तर ही चौथी पायरी इंग्रजी शिकवताना आपण घ्यायची आहे ती म्हणजे ई ने शेवट होणाऱ्या शब्दांचा सराव. आता 4 आठवड्यामध्ये बऱ्यापैकी सराव झालेला असणारच आहे. आता 5वा आठवडा म्हणजे 5वी पायरी कोणती आहे ती इथे बघूया.
यानंतर मित्रांनो, इंग्रजीचे वाचन शिकवताना आपण पायरी नंबर 5 बघायची आहे, ती म्हणजे दोन स्वर एकत्र आल्यास किंवा दोन स्वर असलेले शब्द. आता या ठिकाणी दोन स्वरांच्या जोड्या आणि त्यांचे उच्चार मी लिहिलेत बघा. जसे ए आय आले की त्याचा उच्चार ए होतो आणि ए अ असं सुद्धा होतो. केव्हा होतो ते सुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. ई ए आलं तर ई होतो आणि ई अ होतो. डबल ओ असेल तर उ होतं किंवा उ अ असं सुद्धा उच्चार होतो. ओ आय आला तर ऑई असा होतो. ओ ए आला तर ओ उच्चार होतो किंवा ओ अ असा उच्चार होतो. डबल ई आलं तर ई उच्चार होतो किंवा ई अ असा उच्चार होतो. ओ यू आला तर औ असा उच्चार होतो. यू ई आला तर उ असा उच्चार होतो. तर ही दोन स्वरांची जोडी ज्या ज्या शब्दांमध्ये मिळते असे शब्द आपण मुलांना सरावाला द्यायचे. आणि इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं आता एक आपण ए आयचं उदाहरण जर घेतलं तर ते बघा, PAIN pen, पे, पेन, बरोबर. म्हणजे दुसरा स्वर विसरायचा आणि पहिल्या स्वराचं नाव घ्यायचं असंच आहे. आय विसरायचा आणि हिचं नाव ए आहे ना, याला ए म्हणायचं, पे, बरोबर ना, पेन. लक्षात आलं अशा पद्धतीनं. आणि ए अ कधी होतं बघा, ज्यावेळी ए आयच्या नंतर आर येतं त्यावेळी ए अ, पेअर, पेअर, पेअर. लक्षात आलं. त्यामुळं ए अ कधी होतो, जर आर आलं तर. तर हे देखील मुलांना आपण समजून सांगायचं आहे. तसंच ई ए बघा, आता मी असं घेतलं HEAT heat, heat, ही, ही, ट, ए चा उच्चार काय संबंध येत नाही, म्हणजे इथं दुसरा स्वर विसरायचा आणि पहिल्या स्वराचं जे नाव आहे तोच उच्चार करायचा, म्हणजे हीट. लक्षात आलं. आणि ईचा उच्चार ई चा ई झाला. आता ई अ कधी येतो, जर ई ए नंतर आर आलं तर, here, here, here. लक्षात आलं. म्हणजे ज्या ज्या वेळी आर येतं ह्या ए आय नंतर, ई ए नंतर, ओ ए नंतर, डबल ई नंतर, ओ यू नंतर, तर या ठिकाणी त्याचा उच्चार ओ अ, ई अ, ए अ अशा पद्धतीने करायचा असतो. आता ओ ए चं जर आपण बघितलं तर BOAT boat, बो, ओच उच्चार केला, ए ला विसरून गेलो. पण जर आर आलं BOAR तर बोर, अर, बोर, अर असा उच्चार झाला या ठिकाणी. लक्षात आलं, म्हणजे ओ अ असा उच्चार होतो. तसंच डबल ईचं बघा, TEEN teen, TEEN teen, direct teen, दुसऱ्या ईचा उच्चार झाला. परंतु जर इथं आर आलं, जर इथं आर आलं, डिअर, डिअर. लक्षात आलं. तर ह्या गोष्टी आपण आपल्या मुलांना समजावून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर ओयू चे शब्द बरेचसे आपल्याला पाहायला मिळतात आणि यू चे देखील शब्द आहेत, जसं BLUE blue, CLUE clue, ऑइलचे अनेक शब्द आहेत, ऑइल, सॉइल, कॉइन. लक्षात आलं, खूप सारे शब्द आहेत. तर या प्रत्येक याच्या निहाय म्हणजे दोन दोन स्वर एकत्र आल्यावर जे जे शब्द तयार होतात त्या शब्दांचा आपण सराव पाचव्या आठवड्यामध्ये आपल्या मुलांना द्यायचा आहे. फक्त इथं ए I, E A, O A आणि डबल ईच्या वेळी हे लक्षात घ्यायचं की आर आलं तरच ए अ असं होतो, नाहीतर एच होतो. इथं आर आलं तर ई अ असा होतो, ओ आर आलं तर आणि ई अ आर आलं तर. तर हे जे काही अपवाद आहेत ह्या गोष्टी सुद्धा मुलांना इथे आपण क्लिअर करून द्यायच्या आहेत. आणि बरेचसे शब्द मुलांच्या रेग्युलर दैनंदिन जीवनाशी रिलेटेड असतात, त्यामुळे मुलं देखील लगेच ते उच्चार प्रॉपर करतात. म्हणजे समजा मी जर आता हिट शब्द दिला तर मुलं हिटच वाचणार बरीचशी मुलं, पण हे दिलं की हिअर म्हणणार. मग इथं त्यांना लक्षात आणून द्यायचं की बाबा इथं आर आला म्हणून इय असं आपण बोललो, लक्षात आलं? तर ह्या पायरी 5 म्हणजे 5व्या आठवड्यामध्ये आपण या दोन स्वर एकत्र येऊन बनणारे जे शब्द आहेत त्या शब्दांचा आपण सराव घ्यायचा आहे. आता याच्यानंतर या पायरीनंतर 6वी पायरी कोणती आहे, तिथे कोणता सराव घ्यायचा ते इथे बघूया. मित्रांनो, इंग्रजी वाचन लेखन शिकण्याच्या 5 पायऱ्या झाल्यानंतर 6वी पायरी आहे ती म्हणजे स्वरांचे इतर आवाज. आता पहिल्या पायरीतच आपण आपल्या मुलांना A to Z चे सर्व आवाज शिकवले, ज्याच्यामध्ये 5 स्वर सुद्धा होते आणि ज्यांचे बेसिक आवाज हे बघा हे ठिकाणी दिलेले आहेत. ए चा आवाज ए होतो, ई चा आवाज ए होतो, आय चा आवाज ई होतो, ओ चा आवाज अ होतो, यू चा आवाज अ होतो. हे बेसिक उच्चार आहेत आणि हे सोडून सुद्धा विविध उच्चार सुद्धा होत असतात. जसे ए चे आ असा उच्चार होतो, CAR car, PART part असे काही शब्द आहेत. ए चा अ उच्चार होतो, ए चा ए सुद्धा उच्चार होतो, ई चा बघा अ पण उच्चार होतो आणि ई पण होतो, आय चा अ उच्चार होतो आणि आई असा सुद्धा उच्चार होतो, ओ चा अ हा बेसिक उच्चार, त्याच्यानंतर ओ चा अ उच्चार होतो, SON सन अशा पद्धतीनं, ओ चा ओ असा सुद्धा उच्चार होतो आणि ओ चा आ असा सुद्धा उच्चार होतो काही शब्दांमध्ये. यू चा उच्चार बेसिक अ होतो, यू चा दुसरा उच्चार उ, यू, उ आहे आणि यू चा तिसरा उच्चार यू आहे, unit, UNIT unit, you असा उच्चार होतो, डायरेक्ट ला दुसरा उकार यू असा उच्चार होतो. त्याचबरोबर इथे मी वाय देखील एक अक्षर घेतलेलं आहे, कारण वायचा सुद्धा बऱ्याचदा स्वर म्हणून वापर केला जातो. वायचा उच्चार हा बेसिक ये होतो जर रेग्युलर शब्द म्हणजे व्यंजन म्हणून घेतल्यानंतर, परंतु वायचा उच्चार ई सुद्धा होतो, सिटी, CITY, जेव्हा वाय शेवटी येतो सिटी असा होतो, आणि आय पण होतो, CRY cry, I उच्चार होतो. त्यामुळे हे जे उच्चार आहेत हे आपण आपल्या मुलांना शिकवायचे आहेत. म्हणजे शिकवायचे म्हणजे काय, या उच्चाराचे शब्द मुलांना द्यायचे आहेत आणि मुलांना हे दाखवायचे की बाबा अशा स्थितीमध्ये एचा उच्चार आ पण होतो, अ पण होतो, अ पण होतो, ए पण होतो, ह्या गोष्टी शिकवायच्या आहेत. आता ए ई I O U या प्रत्येक स्वरांच्या उच्चाराचे नियम जे काय आहेत त्याचे सेपरेट व्हिडिओ मी यापूर्वी बनवलेले आहेत. डिस्क्रिप्शन मध्ये जावा, तुम्हाला ते सगळे व्हिडिओ बघायला मिळतील किंवा माझ्या चॅनलवर जरासं स्क्रोल केलात की तुम्हाला ते बघायला मिळतील. ए चे ए उच्चार कधी करायचा, आ कधी करायचा, अ कधी करायचा, आयचा आई कधी करायचं, ओ चा ओ कधी करायचं, सगळे नियमासहित उदाहरणासहित विविध शब्द देऊन म्हणजे शब्दांची उदाहरणं देऊन तिथे क्लिअर केलेलं आहे. ते 5 व्हिडिओ आहेत, ए चा एक आहे, ई चा आहे, आय चा, ओ चा आणि यू चा, 5 स्वरांचे 5 व्हिडिओ आहेत, नक्की बघा. म्हणजे ह्या कन्सेप्ट तुमच्या आधी क्लिअर होतील आणि मग तुम्ही मुलांच्या क्लिअर करा. तर 6व्या पायरीमध्ये म्हणजे 6व्या आठवड्यात आपण आपल्या मुलांना स्वरांचे जे काही वेगवेगळे आवाज आहेत त्या उच्चारांचे, त्या आवाजांचे जे शब्द आहेत त्या शब्दांचा सराव आपण आपल्या मुलांना द्यायचा आहे. आता 6वी पायरी आपली झालेली आहे, याच्यानंतर 7वी पायरी कोणती आहे ते इथे बघूया.
आता मित्रांनो, पायरी क्रमांक 7, सातव्या आठवड्यामध्ये आपण कोणता सराव घेणार आहोत, तर तो म्हणजे सतत येणारे शब्दगट. इंग्रजीमध्ये असे काही शब्दगट आहेत जे नेहमी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचा उच्चार सेमच राहतो. जसे की बघा शन, TION शन, नेशन, मोशन, ऍडिशन, सबट्रॅक्शन, अनेक शब्द आहेत ज्याच्यामध्ये TION येतात आणि त्याचा उच्चार शन असा होतो. किंवा फुल, मेंट, झन, चर, शल, TIL shall, partial, initial, martial, ness, sadness, happiness, goodness अशा पद्धतीनं, एबल, ड्युरेबल, कॅपेबल, हा चुकून झालेला आहे, इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे. नंतर टिव्ह, पॉझिटिव्ह, एज्युकेटिव्ह, ऍडजेक्टिव्ह. त्याच्यानंतर अजून थोडे आहेत खाली या ठिकाणी, ज्याच्यामध्ये LY शेवटी असणारे शब्द, ED ने शेवट होणारे शब्द आहेत, भूतकाळी शब्द आहेत. तर आपण आपल्या मुलांना हे जे सतत येणारे शब्दगट आहेत, या शब्दगटांशी रिलेटेड जे शब्द आहेत ते शब्द आपण आपल्या मुलांना द्यायचे आहेत आणि त्यांना सांगायचे की बाबा SION आले की त्याला जन म्हणायचं. मग मुलं वाचतील हे VI V जन, री व्ही जन, अशा पद्धतीने मुलं स्वतः स्वतः वाचू शकतील. तर हे सतत येणारे जे शब्दगट आहेत असे शब्दगट आपण हे आता इथं दिलेलेच आहेत बरेचसे शब्दगट काढून, तर यांचा सराव आपण सातव्या पायरीमध्ये म्हणजे सातव्या आठवड्यामध्ये आपल्या मुलांना द्यायचा आहे. म्हणजे जे काही या शब्दगटांचे पासून बनलेले शब्द असतील ते सुद्धा आपली मुलं निश्चितपणे वाचायला शिकतील. चला तर मित्रांनो, तो 7 पायऱ्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि आता बऱ्यापैकी आपल्या मुलांचं वाचन ही निश्चितपणे त्यांना ओळख झालेली असणार आहे, उच्चारांची ओळख झाली असणार आहे, त्यांना सर्व अक्षरांच्या उच्चारांची, विविध उच्चारांची ओळख झालेली असणार आहे, Blends ओळख झालेली असणार आहे. आता सगळ्यात शेवटची आठवी पायरी जी अतिशय महत्वाची आहे ती इथे बघूया. आता मित्रांनो, इंग्रजी वाचन आणि लेखन मुलांना शिकवण्यासाठीची आठवी पायरी जी आपण आठव्या आठवड्यात घेणार आहोत ती म्हणजे शब्दाची फोड करून वाचन लेखन करणे. ही सगळ्यात शेवटची पायरी. कारण बघा, आता आपल्या मुलांना A to Z चे सगळे उच्चार कळालेले आहेत, स्वरांचे काही वेगवेगळे उच्चार आहेत त्यांचाही बऱ्यापैकी मुलं शिकलेले असणार आहेत, मुलांना Blends कळालेले असणार आहेत, त्याचबरोबर जे सतत येणारे शब्दगट आहेत त्यांचीही चांगली ओळख निश्चितच झाली असेल. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण आपल्या मुलांना त्यांचं त्यांना शब्दाची फोड करून वाचण्याची ट्रिक शिकवायची आहे. आता एक उदाहरण मी या ठिकाणी घेतो. जे मोठे शब्द असतात बघा, 3 अक्षरी 4 अक्षरी शब्द मुलं इझिली वाचू शकतात, परंतु जे 8, 9, 10 अक्षरी शब्द असतात ते वाचताना मुलं थोडीशी म्हणजे घाबरतात. म्हणण्याविषयी काय होतं, सुरुवातीला त्यांचा कॉन्फिडन्स लो होतो, अरे बाबा एवढा मोठा शब्द. तर हे शब्द सिंपल म्हणजे अगदी सहजपणे आपण कसे वाचू शकतो ते इथं मी दाखवणार तुम्हाला. हे शेवटी आपण करायचं आहे. तर इथं बघा मी शब्द लिहितो. आता हा शब्द जो आहे तो मुलांच्या दैनंदिन म्हणजे मॅथमॅटिक्स मधला आहे, मल्टिप्लिकेशन. तुम्ही म्हणाल की हा काय सर, हा शब्द मुलं आरामात वाचतील.
पण फक्त मी या ठिकाणी उदाहरण म्हणून घेतलेलं आहे. समजा मुलांना आपल्या हा शब्द माहितीच नाही, आता मराठी मीडियम मध्ये जे असतील त्यांना तर हा शब्द माहिती नसेलच शक्य, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे, पण English ज्यांचं सेमी इंग्रजी आहे ती मुलं ही वाचू शकतील. पण आता ही वाचण्याची सुद्धा टेक्निक आहे. तर आपण बघितलं की शब्दाची फोड करून वाचायचं, लिहायचं, तर काय करायचं बघा, इथं मुलांना स्वर जिथं जिथं आहे तिथपर्यंत शब्द वाचायला लावायचा. म्हणजे बघा इथं MU पर्यंत मी खुणा करतो, इथं आय आहे, इथं आय आहे, इथं के आहे आणि इथं हा शब्दगट आहे. बघा आता मी इथं जिथं स्वर आहे तिथं मुलांना खूण करायला सांगितली, तर इथं MU चा उच्चार म, यू चा उच्चार अ होतो, सुरुवातीला आपण बघितलंय म झालं, ओके, तर हे म झालं. एल चा उच्चार ल, टी चा उच्चार ट आणि आय चा उच्चार ई, तर एल टी ल म्हणजे ल ला टी जोडलं, एल टी, तर याचा एकत्र उच्चार झाला मल्टी. बघा मल्टी, ओके, इथपर्यंत मुलाला आलं. मग म्हणायचं इथं काय बघा प, पी, पी चा उच्चार प, एल चा उच्चार ल, प ल आणि त्याला जोडलं आय म्हणजे ई, आय चा उच्चार ई, हे मुलांना शिकवलंय आपण. तर इथं झालं प्ली, ओके, प्ली, मल्टीप्ली. आणि इथं मात्र मुलं गोंधळ होऊ शकतो की मुलं म्हणा हा सी ए क्या, ओके ठीक आहे करू दे चूक, पण काही झाल्यानंतर म्हणजे त्यांनी सांगितल्यानंतर सर म्हणणार की हा हे क्या आहे, ओके ठीक आहे बाबा क्या तर क्या, तो म्हणू दे मल्टिप्लिकेशन. मग त्यांना इथं करेक्ट करायचं की बाबा इथं क्या न घेता इथं आपण के घेतो, ओके मल्टिप्लिकेशन, कारण इथं हा शन हा शब्दगट लागला. असे जर शब्दगट लागलेले असतील तर त्यावेळी सुद्धा याचा उच्चार ॲ न करता ए करतात, हे सुद्धा तिथं मुलांना आपण समजून देऊ शकतो. बघा मी याची फोड करून आरामात वाचला मल्टिप्लिकेशन, लक्षात आलं. तर इथं फोड करून वाचून शिकवणे हे खूप महत्वाचं आहे. आता समजा अजून एक शब्द घेतो मी, हा एक 8 अक्षरी शब्द आहे. आता इथे सुद्धा बघा DO डॉ, ओके डॉ, CUQ document, मेंट तर ऑलरेडी आपण तो शब्दगटच आहोत, डॉक्युमेंट असा इथे शिकवू शकतो. म्हणजे जे काही असे मोठे मोठे शब्द असतील ते मोठे मोठे शब्द आपण मुलांना फोड करून वाचायला शिकवायचं. आणि फोड करताना कशी करायची, तर स्वर कुठे आहे तिथे त्याला म्हणजे व्यंजन आणि स्वर अशी जोडी घ्यायची आणि तिथे फोड करायला सांगायची. आणि ते छोटे छोटे जे शब्दगट आपण करणार, जसे इथं म, इथं अल्टी, इथं प्ली, इथं के, इथं शन, असे शब्दगट करून मग त्याचा एकत्रित उच्चार करायला सांगायचा. ही आहे पायरी क्रमांक 8. शेवटी आपण हे अशा पद्धतीने घ्यायचे आहे आणि असे शब्द मुलांना द्यायचे थोडे कठीण वाटणारे, आणि मग आपण मुलांना करेक्शन करायचं. मुलं खूप शार्प असतात, एकदा चूक केली ठीक आहे, त्यांना चूक करू द्यायची, चुकीतून तर शिकणार आहे, चूक करू द्यायची आणि आपण त्यांना करेक्ट करायचं आहे. समजा जरी याच्या उच्चारामध्ये काही मुलं चुकली, काही ठिकाणी अडखळी, स्वरांचा उच्चार चुकीचा झाला, तर त्याला करू द्यायचा तो उच्चार. एक तर सुरुवातीला जर आपण त्याला अरे नाही नाही चुकलं तुझं म्हटलं तर त्याचा कॉन्फिडन्स लो होईल, त्यामुळे त्या मुलाला करू द्यायचा आणि मग नंतर हळूवारपणे आपण त्याला त्याची जी चूक आहे, जी एखादी मायनर चूक असणार आहे, ती चूक आपण इथं मुलांना क्लिअर करून सांगायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर या 8 पायऱ्यांचा आपण वापर केला इंग्रजी शिकवण्यासाठी, प्रत्येक आठवड्याला एक पायरी घ्या, म्हणजे 8 आठवडे झाले.
8 आठवड्यामध्ये आपली मुलं डेफिनेटली तुमच्या वर्गातली 60 ते 70%, त्याच्याही पेक्षा मी जास्त एक्सपेक्ट करेन, एवढी मुलं ही आरामात इंग्रजीचं वाचन लेखन करू शकतील. मी याच पायरीनुसार माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या वर्गातील विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवलेलं आहे. मुलं कितीही मोठा शब्द दिला तो म्हणजे थोडं अडखळत का असे ना, मुलं वाचतात. काही मुलं तर अचूकपणे वाचतात. आणि एक लक्षात घ्या, एकदा का शब्द मुलाच्या नजरेखालून गेला, ही स्पेलिंग, हे चित्र, स्पेलिंगचं चित्रच म्हणू आपण, लिपी, हे एकदा मुलाच्या डोक्यात बसलं की हा अरे हा तर मल्टिप्लिकेशन आहे, त्यामुळे मुलं आरामात ओळखतात. एकदा शब्द त्याच्या नजरेखालून जाणं हे खूप महत्वाचं असतं. त्यामुळे अशा पद्धतीने या 8 पायरींचा आपण अध्यापनामध्ये इंग्रजी शिकवताना वापर करा आणि याचा फरक काय पडतो ते नक्की कमेंटमध्ये लिहा. या 8 पायऱ्या तुम्हाला कशा वाटल्या त्या सुद्धा कमेंटमध्ये लिहा. आणि तुमच्याकडे काही वेगळे आयडियाज असतील किंवा तुम्ही कुठल्या टप्प्याने मुलांना इंग्रजी वाचन लेखन शिकवताय त्याच्यासाठी काही ट्रिक्स असतील, तुमच्या काही पायऱ्या असतील तर त्या सुद्धा कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर अवश्य लाईक करा आणि चॅनलही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला व्हिडिओ तर आपल्या मित्रांना शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये असंच विविध विषयाची, इंग्रजी, मॅथमॅटिक्स असेल किंवा जनरल विषयाची, जी आपल्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि पालकांना उपयोगी पडेल अशी माहितीपर व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.